मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
प्राथमिक शिक्षक सहकार बँकेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त प्राथमिक शिक्षक सहकारी बँक म्हसवड या शाखेमध्ये जागतिक महिला दिन आणि हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला आणि उपस्थित महिलांना प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या वतीनं गिफ्ट देण्यात आले. यावेळी म्हसवड आणि परिसरातील बहुसंख्येनं महिला भगिनी उपस्थित होत्या. पंचायत समिती मानचे शिक्षण विस्तार अधिकारी रमेश गमरे साहेब आणि प्राथमिक शिक्षक सह बँकेचे संचालक नितीनराव काळे सर यांनी महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच डॉक्टर मंजुषा माने, डॉक्टर प्रतीक्षा ओतारी आणि केशर माने यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि सौ सुशीला विजय बनसोडे यांनी स्वतः लिहिलेली कविता सादर केली. यावेळी सूत्रसंचालन सुशील त्रिगुणे यांनी केले. यावेळी शिक्षक समितीचे नेते काशीनाथ तोरणे, दत्तात्रय सरगर आणि संभाजीराव शिंदे, राजीव हत्तीकर आदी शिक्षक उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.